हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. पूनमताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पूनमताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम सब एक है, हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन.
ज्या काही मागण्या असतील ते मी शासनापर्यंत पोहोचवेन.
हमारी यूनियन हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
बोला.
महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघामार्फत आज जो देशव्यापी संप आहे, त्यात आम्ही इंदापूर तालुक्यातून तहसीलदार कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. सरकारकडे आमचे महत्त्वाचे चारच मुद्दे आहेत. पहिला महत्त्वाचा मुद्दा की आम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. शासकीय कर्मचाऱ्यांच्या नुसार सव्वीस हजाराचं वेतन जे बसतंय ते देण्यात यावं, कारण की दोन हजार सत्तेचाळीसला जो भारत विक भारत विकसित देश करण्यात येणार आहे, त्यामध्ये जर आपण पायाभूत शिक्षण असणाऱ्या महिला ज्या अंगणवाडी म्हणजे पायाभूत शिक्षण जिथून सुरुवात होती अंगणवाडीपासून, तो जर अविकसित असेल तर आपण विकसित महाराष्ट्र घडवू शकणार नाही असं मला वाटतंय. त्यामुळे शासनाने तत्परतेने जे म लाडकी बहीण योजना जी होती ती एवढ्या तत्परतेने जर प्रस्ताव अगदी तात्पुरत्या म्हणजे अगदीच कमी कालावधीत जो मंजूर झाला, त्या कालावधीला एकदा तत्परतेने जे अंगणवाडी सेविका मदतनीसनी दखल घेऊन जे काम एकदम दर्जात्मक उत्कृष्ट पद्धतीने जे केले फॉर्म भरण्याचं, त्या उत्कृष्ट पद्धतीने आज जे अधिवेशन चालू आहे त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आमची लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करावी आणि किमान आम्हाला सव्वीस हजाराचं वेतन देण्यात यावं. दरमहा पेन्शन योजना आम्हाला लागू करण्यात यावी. तसेच ग्रॅज्युटीचा आमचा विचार करून ग्रॅज्युटीला पण मान्यता देण्यात यावी. जो आमचा पोषण ट्रॅकरचा विषय आहे की फेस रिडिंगचा, तो फेस रिडिंग विषयी आमचं एवढंच म्हणणं आहे की एक.
अंगणवाडी सेविका मदतनीस एक ब्रँड आहेत आणि कोणतंही काम त्यांच्यावर सोपवल्यानंतर अंगणवाडी सेविका मदतनीस त्याला नकार देत नाहीत. परंतु शासनाने त्याच्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या लक्षात घेऊन आमचा कालावधी थोडा वाढवून आम्हाला पण त्या तांत्रिक अडचणीला काहीतरी सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात यावं. आम्ही कोणत्याही शासकीय शासकीय कामाला नकार दिलेला नाही. तेवढं शासनाकडे आमची एक विनंती आहे की जे पोषण ट्रॅकर आहे, ॲप आहे, त्याला जे तांत्रिक अडचणी येतात त्याला मान्यता द्यावी आणि अंगणवाडी सेविका मदतनीस कोणत्याही कामाला नकार न देतात प्रत्येक काम तत्परतेने करतात, पण त्यांच्याही अडचणी शासनाने जाणून घ्याव्यात, एवढी माझी विनंती शासनाकडे. आणि आज आम्ही देशव्यापी संपाला सगळेजण पाठिंबा देत आहोत, एवढं बोलून मी माझं भाषण थांबवते.
अंगणवाडीमध्ये जे मुलं आहेत त्यांच्या आईला त्या पाल्याच्या अंगणवाडी सेविकेकडून व्हिडिओ कॉल, व्हिडिओ शूटिंग मागितली जाते, व्हिडिओ कॉल मागितला जातो किंवा ओ टी पी, त्याचा खूप मोठा गंभीर परिणाम धोका होण्याची शक्यता आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमची सरकारकडे वेळोवेळी अशी विनंती होती की जो ओ टी पीचा विषय त्या ओ टी पी विषयाला आम्ही नेहमीच नकार दिलेला आहे. कारण ओ टी पी हे कुणीही आमच्या नावावरती किंवा आम्ही जो ओ टी पी मागतोय त्या ओ टी पीनुसार ते व्हेरिफिकेशन होत आहे. मोबाईल नंबर आहे, आधार कार्ड आहे, ते व्हेरिफिकेशनला प्रत्येकाला ओ टी पी लागतोय. तर सरकारने ह्या ओ टी पीचा नक्कीच विचार करून ते काहीतरी त्यातनं योग्य मार्ग काढतील, कारण बरेच ओ टी पी त्यांनी बंद केलेले, त्यामुळे इथून पुढचे बी जे ओ टी पी येते ते बंद होतील. आम्ही त्याच्यावर सरकारशी चर्चा करू.
काही अंगणवाडी सेविका महिलांना तीन मिनिटाचा व्हिडिओ मागतात त्या मुलाच्या आईला. व्हिडिओ जर लीक झाला किंवा इतर त्याचा दुरुपयोग झाला तर त्या महिलाच्या सुरक्षेचा धोका आहे, तिच्या चारित्र्याचा सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो, तिच्यावर अनेक प्रश्न, त्याचा दुरुपयोग केला जातो. ह्याबद्दल सरकार आणि तुम्ही सुद्धा गांभीर्यतेने विषय घेणार आहात का?
नाही, सरकार गांभीर्याने विषय घेईलच घेईल, पण माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसला महाराष्ट्रातील सर्वांनाच विनंती आहे, कोणत्याही महिलेचा असा व्हिडिओ न घेता आपण तत्परतेने गृहभेटीद्वारे जेव्हा तिथं जाणार आहे त्यावेळेस त्या महिलेचा व्हिडिओ कॉल मार्फत हे न करता तिथंच तत्परता स्वतः त्या घरात उपस्थित राहून त्या महिलेचा फोटो कॅप्चर करणं आपली जबाबदारी आहे आणि ते जबाबदारी फेटाळून आपण कुणाचे व्हिडिओ घेणं हे तर माझ्या दृष्टीने चुकीचं आहे असं मला तर वाटतंय.
तुमच्यातल्या बऱ्याच अंगणवाडी सेविका घरी जात नाही, त्या महिलेला अंगणवाडीत बोलावतात किंवा बाहेर मिटिंगला असताना सुद्धा व्हिडिओ मागवून घेतात, त्याबद्दल काय मत आहे? म्हणजे तुम्हाला गाईडलाईन असताना घरी जाऊन घ्यायचं.
माझं स्वतःचं माझं स्वतःचं पुणे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून असं मत राहील त्याविषयी की कोणतंही काम करत असताना महिन्यातून फक्त एकदाच एफ आर एस करायचं, त्यामुळं महिन्यातून त्या महिलेच्या घरी जाऊन आपण एफ आर एस केलं तर काही अडचण नाही. बऱ्याच ठिकाणी मीही बघितलं की ज्या गरोदर महिला आहेत, नववा महिना आहे, आठवा महिना आहे, त्या महिलांना शाळेत बोलवलं जातंय आणि तिथं काही तांत्रिक अडचणीमुळे रेंज येत नाही, तर त्या महिला कंटाळून किंवा चिडचिड स्वभाव बनायला लागलाय. जर आपण पालकांच्या नकारात्मक भूमिकेत उतरलो तर काम करणं अवघड जाईल. त्यामुळं आपण जबाबदारीने त्या कामात आपण तत्परतेने त्यांच्या घरी गेलं पाहिजे, हे माझं वैयक्तिक भूमिका आहे.
काही महिलांच्या पती आणि पत्नीमध्ये ह्यामुळे वाद निर्माण होऊ लागल्यात की व्हिडिओ द्यायचा तीन मिनिटाचा, दोन मिनिटाचा, मग नवऱ्याचा आणि बायकोत सुद्धा वाद निर्माण होऊ लागल्यात. याबद्दल तुम्ही वर सरकारला कळवणार आहे का अशा घटना घडू लागल्यात?
सरकारला कळवण्यापेक्षा सरकारचं जे म्हणणं आहे की दोन हजार सत्तेचाळीसला विकसित महाराष्ट्र घडणार आहे, तर ते विकसित महाराष्ट्राचा पाया अंगणवाडीपासून सुरुवात झाली. पण आमचं एकच म्हणणं आहे सरकारला की जो विकसित पाया करत असताना अविकसित माझी सेविका राहू नये, त्यामुळे आम्हाला किमान वेतन द्यावं आणि त्या वेतनाबरोबर माझ्या सेविका मदतनीस कुणालाही व्हिडिओ मागणार नाही याची जबाबदारी आम्ही सर्व संघटना उचलू. तिथून पुढे आम्ही घरी जाऊन ते काम जबाबदारीने आणि तत्परतेने करण्याचा प्रयत्न करू.